ahmednagar शहरातील वाडिया पार्क येथील जिल्हा क्रीडा संकुलासाठी एकावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. तर आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्याला यश मिळालंय. ahmednagar शहरातील वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी खेळाची मैदानं तयार करणं, दुरुस्ती करणं, इंडोर गेमच्या हॉलची दुरुस्ती करण्यासाठी राज्य सरकारने एकावन्न कोटी सतरा लाख पंचवीस हजार रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. तर पहिल्या टप्प्यातील पंधरा कोटी एकोणसत्तर लाख बावन्न हजार रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यात पस्तीस कोटी सत्तेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा निधी मिळणार आहे. या निधीमुळे जिल्हा क्रीडा संकुलाचं आता रूप बदलणार आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला होता. त्याची दखल घेत क्रीडा व युवक सेवा संचालनालय maharashtra राज्य या विभागाचे सहसंचालक सुधीर मोरे यांनी याबाबत परिपत्रक काढलं. अहमदनगरमध्ये भव्य जिल्हा क्रीडा संकुल उभारण्यात आलंय, मात्र तेथे पुरेशा सुविधा नाही. क्रीडाप्रेमी आणि विविध संघटनांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे या ठिकाणी सुविधा मिळाव्या यासाठी मागणी केली होती. त्याची दखल घेत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आलं असून जिल्हा क्रीडा संकुलासाठी एकावन्न कोटींच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. पहिल्या टप्प्यात पंधरा कोटी एकोणसत्तर लाख बावन्न हजार रुपये निधी मिळणार आहे. त्यात चारशे metre synthetic track, cricket ground lawn, स्टेडियमसाठी sprinkler system करणे, कबड्डी, खो खो, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल मैदानाचे डोम रूफ, ग्राउंड आणि इतर बाबींचा समावेश आहे. तर दुसऱ्या टप्प्यात पस्तीस कोटी सत्तेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये मिळणार आहे. यात स्टेडियममधील प्रेक्षक गॅलरीज रुफिंग करणे, स्वच्छतागृह दुरुस्ती, रेन वॉटर, बॅडमिंटन हॉल अद्ययावतीकरण, वुडन फ्लोरिंग करणे, स्वच्छतागृह, सोना व स्टीम बाथ व्यवस्था, ऑकेस्टिक व्यवस्था, वसतिगृह, दुसरा मजला बांधकाम, पेव्हर ब्लॉक, संपूर्ण इमारत, रूममधील अंतर्गत कामे, जलतरण तलाव अद्ययावतीकरण, फिल्टरेशन प्लांट दुरुस्ती, वेट जिम ट्रेनिंग हॉल, स्वच्छतागृह, अंतर्गत व बाह्य रंगरंगोटी, प्रेक्षक गॅलरी रुफिंग, पार्किंग एरियात paving block, two wheeler four wheeler parking shed करणे, स्वागत कक्ष अंतर्गत कामे, कुस्ती आणि बॉक्सिंग हॉल बांधकाम, तसेच कुस्ती तालीम अद्ययावतीकरण आणि नवनिर्मिती, दुमजली बांधकाम, तळमजला कुस्ती हौद, पहिला मजला कुस्ती मॅट हॉल, दुसरा मजला बॉक्सिंग हॉल, कबड्डी व खो खो मैदानाचे अद्ययावतीकरण, डोम रूफ आणि स्वच्छतागृह बांधकाम, दोन सिंथेटिक टेनिस कोर्ट तयार करणे, सीसी रोड, रेनवॉटर गटार व्यवस्था, विद्युतीकरण अंतर्गत आणि बाह्य, ड्रेनेज लाईन व्यवस्था, पाण्याची लाईन व्यवस्था, रूफटॉप सोलर पॅनल व्यवस्था, स्टेडियम बॅडमिंटन हॉल, वसतिगृह, जलतरण तलाव, कुस्ती हॉल आदींचा समावेश आहे.
तर राज्य सरकारकडे आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या मागणीला मोठं यश आलं असून निधी मिळाल्यानंतर जिल्हा क्रीडा संकुलाचं आता रूप बदलणार आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.